नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण दहेली या गावामध्ये आहोत. या ठिकाणी तरुण शेतकरी जे जाधव आहेत, आपण या ठिकाणी दहेली गावामध्ये आहोत. या सचिन काळे ह्या तरुण शेतकरी आहे. यांनी 5 वर्षापूर्वी आंब्याची बाग पांडुरंग फुंडकर योजनेमध्ये लागवड करण्याचं नियोजन केलं होतं आणि सुरुवातीला त्यांनी हिंमत करून ही बाग लावली. पण आजूबाजूचा एरिया जर बघितला, त्या परिसरामध्ये बागा जवळपास नाही आहेत आणि अशा परिस्थितीत त्यांनी ही बाग लागवड सुरुवात केली. त्यावेळेस शेतकऱ्यांमध्ये निराशा होती की हे बाग जमेल की नाही, या ठिकाणी एवढ्या भारी जमिनीत लावली. पण या शेतकऱ्यांना जिद्दनं कंटिन्यू ठेवून अतिशय चांगल्या प्रकारची बाग मेंटेन केली. तांत्रिकदृष्ट्या जे काही त्याला कटिंग लागते किंवा खताचं व्यवस्थापन पाहिजे किंवा हे लागते, हे सगळं चांगल्या प्रकारचं या ठिकाणी केलं. आणि मागच्या 2 वर्षापासून यांना अतिशय उत्कृष्ट प्रकारचे फळं या ठिकाणी मिळायला लागलेत आणि ही फळं आहेत ते चांगले बाहेरच्या मार्केटमध्ये जाऊन त्यांना पैसे देत आहेत. साधारणपणे 1.25 एकरचा, 1.5 एकरचा एरिया आहे हा आणि 1.5 एकरपासून हे 1-1.5 लाख, 2 लाखापर्यंत उत्पन्न हे कोणत्याही प्रकारचा जास्तीचा खर्च न करता ते मिळवत आहेत. तर ह्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी एक आदर्श या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेला आहे. आणि पांडुरंग फुंडकर नावाची फळबाग योजना यशस्वी कशा प्रकारे होऊ शकते, आपण जर लक्ष दिलं, एक चांगल्या प्रकारचं उदाहरण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटतं ह्यांनी जसं ही फळबाग फुलवलेली आहे आंब्याची, तसं इतर शेतकऱ्यांनीही निश्चितपणे फळबागेमध्ये भाग घेतला पाहिजे. कारण कोणतीही इतर पिकं जर घेतली आपण, सोयाबीन घ्या, कापूस घ्या, याच्या 25% सुद्धा आपल्याला उत्पादन होत नाही आणि शेतकरी हा दिवसेंदिवस त्या पिकाच्या मागे लागून कर्जबाजारी होतो आहे आणि त्याला कोणत्या प्रकारचं उत्पन्न जास्त मिळत नाही आहे, निसर्ग त्याला साथ देत नाही. अशा सगळ्या गोष्टीवर मात करण्यासाठी फळबाग हे अत्यंत चांगल्या प्रकारचं आपल्याला शेतकऱ्यांना एक उपाय आहे. त्यामुळे मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो की आता हा हंगाम सुरू होतो आहे आणि ह्या शेतकऱ्यांना जसं 5 वर्षामध्ये जबरदस्त ह्या ठिकाणी आंब्याचं बाग उभी केलेली आहे, तसं आपणही सुरुवात करा आणि तिसऱ्या चौथ्या वर्षापासून उत्पन्न घ्यायला सुरुवात करा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हा, असं मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो आणि आपण फळबागेमध्ये सहभागी व्हावं असं मी या ठिकाणी विनंती करतो आणि शेतकऱ्याचे अभिनंदन करतो. या भागात त्यांनी चांगल्या प्रकारचं असे उदाहरण केलेलं आहे. धन्यवाद.